मिरजेत मंगळवार पेठ येथे अज्ञाताकडून घरफोडी;१५ तोळे सोने, १ किलो चांदीसह २५,००० रोख रक्कम लंपास. मिरज शहरातील मंगळवार पेठ परिसरात जारी मशिदीसमोर राहणारे प्रदीप सिंह राजपूत यांच्या घरात अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करून मोठ्या प्रमाणात मौल्यवान ऐवज लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. प्रदीप सिंह राजपूत यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले की, सकाळच्या दरम्यान घरच्यांच्या लक्षात ही चोरी आली. चोरट्यांनी घरातील कपाटे उघडून सुमारे 15 तोळे सोन्याचे दागिने, 1 किलो चांदी तसेच अंदाजे 25 ते 40 हजार रोख रक्कम असा ऐवज चोरून नेला आहे. सदर चोरी राजपूत कुटुंबीय सध्या वास्तव्यास नसल्याचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी केली असल्याचा प्राथमिक संशय व्यक्त होत आहे. घटनेची माहिती मिळताच संबंधितांनी तात्काळ मिरज शहर पोलीस ठाण्यात तात्काळ तक्रार दाखल केली. तक्रारीनंतर पोलिसांनी घटनास्थळी भेट देत पंचनामा केला असून पुढील तपास मिरज शहर पोलीस करत आहेत.
नाव प्रदीप सिंह राजपूत, मंगळपेठ, झारी मशीन समोर घर आहे. आमच्या घरात सकाळी 7:30 वाजता चोरी झाली हे समजलं. 15 तोळे सोनं, 1 किलो चांदी आणि 25 ते 40 हजार रुपये गेले. पोलीस स्टेशनला कळवलेलं आहे. योग्य ती कारवाई होऊन आम्हाला न्याय मिळावा. तर रात्री घरी कोणी नसते, सकाळी येतो आम्ही.